नमस्कार पुणेकरांचं पहिल्या प्रथम मी खूप अभिनंदन करतो आणि आभारही मानतो की पुणेकरांनी पुणे, पुणे मेट्रोला आपलं मानलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांनी पुण्याच्या मेट्रोचा वापर करायला सुरुवात केलेला आहे आणि पुणेकरांची मागणी होत होती की आता पीक अवर्समध्ये गर्दी वाढत आहे आणि त्यामुळे पुण्याच्या मेट्रोमध्ये गर्दी कमी करण्यासाठी पुणे मेट्रोचे प्रयत्न सुरू होते येत्या पंधरा ऑगस्टपासून आम्ही आत्ता जी सध्या आपण पीक मध्ये दर सात मिनिटाला मेट्रो चालवतो ती आता आपण फ्रिक्वेन्सी सात मिनिटावरून सहा मिनिटावर करणार आहोत आणि त्यामुळे दिवसभरामध्ये आपण चारशे नव्वद जी रेव्हेन्यू ऑपरेशन्स दिवसभरामध्ये करत होतो ती आता आपण पाचशे चोपन्न ऑपरेशन्स करणार आहोत आणि त्यामुळे निश्चितपणे पीकअवर्समध्ये जी आपली मेट्रोमध्ये गर्दी होते ती कमी होण्यास मदत होणार आहे आणि नागरिकांना देखील सात मिनिटाच्या ऐवजी दर सहा मिनिटाला पीक अवर्समध्ये मेट्रो उपलब्ध राहणार आहे तर सगळ्या नागरिकांनी याची नोंद घ्यावी की पंधरा ऑगस्टपासून आता दर सहा मिनिटाला पीक अवर्समध्ये मेट्रो उपलब्ध राहील धन्यवाद